नमस्कार शेतकरी बांधवांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. शेतकरी बांधवांनो, जर आपण PM kisan samman nidhiचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, महत्त्वाची आहे, कारण आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि 20वा हप्ता नेमका आपल्याला कधी मिळणार आहे तर याची नवीन तारीख निश्चित झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळेल की आता 20वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा शेतकरी बांधवांनो, नुकतीच बातमी आलेली आहे. लाखो शेतकरी बांधव हे PM किसानचा 20वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे ते याच्या प्रतीक्षेमध्ये होते, परंतु आता ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि नवीनच तारीख आता समोर आलेली आहे. तर बघूया, देशभरातील करोडो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जुलै महिना शेतकऱ्यांसाठी खास ठरू शकतो, कारण मिळालेल्या माहितीनुसार 18 जुलै 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारी येथे कार्यक्रमादरम्यान हा हप्ता जारी करू शकतात. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की 18 जुलैला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा बिहारमधील मोतीहारी या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि त्याच दरम्यान शेतकऱ्यांसाठी 20वा जो काही हप्ता आहे किसान सन्मान निधीचा, तर तो वितरित केला जाऊ शकतो. अजून अधिकृत घोषणा झाली नसली तरी शेतकऱ्यांनी आताच यादीत आपले नाव तपासणे महत्त्वाचे आहे. तर बघा, या संदर्भात अजून अधिकृत घोषणा व्हायची आहे, परंतु त्या अगोदर शेतकऱ्यांनी जी काही केंद्र शासनाने वेबसाईटवर यादी प्रकाशित केलेली आहे तर त्याच्यामध्ये आपलं नाव आहे किंवा नाही तर ते तपासणे गरजेचं आहे. PM KisanYojana ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्यात सरकार त्यांना दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये आर्थिक मदत करते. आतापर्यंत या योजनेचे 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. शेवटचा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये जमा झाला होता. नियमानुसार दर 4 महिन्यांनी एक हप्ता येतो, त्यामुळे 20वा हप्ता जून मध्ये अपेक्षित होता, पण त्याला थोडा उशीर झाला. आता हा हप्ता जुलैमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 18 जुलै रोजी मोतीहारी येथील कार्यक्रमात हा हप्ता जारी करू शकतात. गेल्या वर्षी प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या बिहार दौऱ्यादरम्यान एक हप्ता जारी केला होता, त्यामुळे यावेळी ही शक्यता जास्त आहे. तर बघा मित्रांनो, विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की बिहारमधील मोतीहारी या ठिकाणी 18 जुलैला एक मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमादरम्यानच प्रधानमंत्री PM kisan samman nidhiचा हा जो काही 20वा हप्ता आहे तर तो हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करू शकतात. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती आणि शेतकरी बांधवांनो, या संदर्भात जी काही नवीन नवीन अपडेट येईल तर ती आपणास आपल्या चॅनलवर तात्काळ कळवण्यात येईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, अजूनपर्यंत जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.